प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये अर्जुन दबंग स्टाईलमध्ये दार तोडतो आणि सुमन त्यांना दिसते. सुमन लगेच सायलीच्या गळ्यात पडते आणि म्हण खूप रडत असते, खूप. तिला अगदी खूपच असहाय्य होतं आणि तिला आनंद पण होत असतो की हे दोघांनी येऊन मला सोडवलं. त्यामुळे ती खूप जास्त रडत असते आणि तिला त्यांच्या जवळची व्यक्ती भेटल्यामुळे त्यांना अगदी आलिंगन देते. ते म्हणतात, सुमन काकू शांत व्हा, आधी तुम्ही ना पाणी प्या आणि मग नंतर आमच्यासोबत बोला. तुम्ही काहीच काळजी करू नका, आता आम्ही आलोय ना, मग सगळं व्यवस्थित होणार आणि आम्ही तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. तुम्ही सांगा बरं का, तुम्हाला इथे कोणी आणलंय? ती म्हणते, आमचे हे आणखी कुणी. नंतर सुभेदारांच्या घरचा सीन दाखवले आहे. इकडे प्रतापराव खूपच काळजी करत असतात आणि ते म्हणतात, हे दोघे गेले कुठं असेल? मी कॉल पण करतोय आणि ते कॉल पण उचलत नाहीये. अस्मिता म्हणते, मार्केटमध्ये गेले असेल का? पण त्यांचा मोबाईल कसं काय रेंजमध्ये नाहीये मग? अल कल्पना म्हणते, अगं अस्मिता, तू दोन्ही बाजूने काय बोलते? इकडे पहिलाच खूप घाबरायला होतं. रविराज म्हणतात, मी फोन लावून बघतो चैतन्यला, ते कुठे आहेत का, चैतन्यला माहीत असेल. नंतर पूर्णाजी पण खूपच काळजी करत असते, काय हे मुलं सांगून तर जायचं. रविराजला चैतन्य म्हणतो, नाही मला तर त्यांनी काहीच सांगितलं नाही कुठे गेले आहेत तर, मी पण त्यांना केव्हाचा कॉल करतोय. इकडे तन्वीला खूपच घाम फुटलेला असतो, कारण तिला वाटतं आता काय होईल आणि ती नागराजला फोन करायला बाहेर जाते. विचार करत असते, सायली अर्जुन कुठे गेले असेल आणि त्यांना काही कळलं तर नसेल. पहिलीच प्रिया खूप हुशार आहे, त्यामुळे तिला खूप प्रश्न पडतात. इकडे सुमन सायलीला त्यांना सांगत असते, तुमच्या घरी गेट टुगेदर होतं ना, त्या दिवशी यांनी मला इकडे घेऊन आले आणि बेशुद्ध अवस्थेत असं बांधून ठेवलं. मला काहीच कळलं नाही. मी यांचा पाठलाग करत होते आणि तेवढ्यात त्यांनी मला पकडलं. खूप रडत असते आणि रडतच सांगत असते सगळं. आणि त्यांनी महिपतला पण इथेच बांधून ठेवलं होतं. अर्जुन म्हणतो, महिपतला? महिपतला का? सुमन म्हणते, अहो महिपतला सगळं माहीत आहे ना, प्रताप रविराज दादांचा आणि प्रतिमाताईंचा खून यांनीच घडवून आणला होता, त्यामुळे त्यांनी महिपतला सुद्धा इथे डांबून ठेवलं होतं आणि पण यांना या सगळ्या गुन्ह्यांची शिक्षा मिळायलाच पाहिजे. अर्जुन म्हणतो, बाप रे, नागराज काका आहे, या खुनामागचा मास्टर माइंड नागराज काका आहे, यावर माझा तर विश्वासच बसत नाहीये.
इकडे सुमन म्हणत असते, हो हेच आहेत, हा इतका दुष्ट माणूस माझा नवरा आहे ना, याचंच मला खूप वाईट वाटतंय. माझा नवरा गुन्हेगार आहे आणि मी याची साक्ष कोर्टात सुद्धा देऊ शकते. अर्जुन म्हणतो, हो पण आपल्याला असं काहीतरी करायला हवं. आणि ती घडलेला मागचा पूर्ण प्रकार त्यांना सांगत असते की काय काय झालं होतं, महिपतनी सुमनला काय काय सांगितलं. सायली म्हणते म्हणते नाही आता नाही, नागराज काकाला या सगळ्या गुन्ह्यांची शिक्षा झालीच पाहिजे, कारण नागराज काका इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो.
सायली अर्जुन.
सुमन काकूंवर त्याने हात उचलला, आपण तेव्हाही त्याला सोडलं. अर्जुन म्हणतो हो, पण या सगळ्या गुन्ह्यांची शिक्षा अर्जुन नागराज काकाला एकदम नाही होऊ शकत. सुमन म्हणते का? इकडे नागराजला प्रिया सतत कॉल करत असते आणि नागराज गाडीत बसून मस्तपैकी गाणे ऐकत असतो. ती सारखा फोन ट्राय करते, पण त्याच्या गाडीमध्ये कोंबडी पळाली हे एक सॉन्ग सुरू असतं आणि खूप मोठ्याने तो ऐकत असतो आणि गाडी चालवत असतो. त्याचं फोनकडे कुठलंही लक्ष नसतं. इकडे प्रिया म्हणते, हा माझ्या नेहमीच मी संकटात असताना कधीच कॉल उचलत नाही आणि माझ्या मदतीलाही येत नाही. मी नेहमी याची मदत करत असते, याचं काही अडलं नडलं तर मी लगेच जाते आणि हा प्रत्येक वेळी माझा घातच करतो. माझ्या अंगाशी आलंय हे सगळं, आता नेमकं काय होणार आहे याची मला चिंताच लागली आहे. इकडे नागराज तरी पण फोनच घेत नसतो. प्रिया सारखे त्याला कॉल करत असते, पण नागराज काही शेवटी फोन उचलत नाही. इकडे प्रियाची खूपच अशी खिजून येते, पण तिला कुणाला सांगताही येत नाही. सुमन सायलीला सांगत असते, अगं सायली, आमचे हे ना खूपच वाईट आहे ग, मला यांनी खूप त्रास दिलाय, खूप म्हणजे खूप, मी नाही सांगू शकत, पण मी आता यांचे सगळे गुन्हे सगळ्यांसमोर आणणार आणि जगाला सुद्धा ओरडून सांगणार की माझा नवरा गुन्हेगार आहे. सायली म्हणते, हो सुमन काकू, आपण नक्कीच सांगूया, पण आपण हे डायरेक्ट नागराज काकासमोर नाही सांगू शकत, कारण त्याला जर कळलं तर तो परत सुमन काकूला काही करू शकतो. अर्जुन म्हणतो, हो खरंच, त्यामुळे आपल्याला खूप सावधगिरीने काहीतरी करावं लागेल आणि आपण असं सांगूया की सुमन काकूला महिपतने किडनॅप केलं होतं. सायली म्हणते हो. आणि सायलीच्या डोक्यात एक नवीन प्लॅन असतो. अशा ठिकाणी सायली खूपच शार्प आहे, कारण तिला प्रत्येक वेळी काही ना काही नवीन आयडिया सुचत असतात. आणि सायली तो प्लॅन या दोघांना समजवत असते. ते आपल्याला काही ऐकवलेलं नाही, पण तो प्लॅन असा असेल की महिपतचं नाव घ्यायचं आणि नागराजला अंधारात ठेवायचं आणि नंतर डायरेक्ट त्याच्यावर वार करायचा.
इकडे सुमन म्हणत असते, काहीही झालं तरी चालेल पण त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि अर्जुन आणि त्यांचा प्लॅन सांगून झाल्याच्या नंतर अर्जुन म्हणतो, आपण आता घरी जायला निघूया. सुमन काकू, तू नागराज काकाला कसलंही काहीही कळू देऊ नको की तू कशी सुटलीस, काय झालं, आणि त्याची भीतीही वाटू देऊ नको, कारण आता आम्ही तुझ्यासोबत आहे. सुमन म्हणत असते, हो तुम्ही आहे ना आता, मला काळजीच नाहीये, पण यांचं सगळं पितळ आपण सगळ्यांसमोर आणूया. त्यांनी दादांच्या डोळ्यात अंजन घातलं तर त्यांच्या पुढे मी काय होते. मला तर त्यांनी अशी सुद्धा धमकी दिली होती की तू जर कुणाला सांगितलं तर तुला मारून टाकेल. आणि अर्जुन आणि सायलीला नागराजचा खूपच राग येतो. इकडे परत सुभेदारांच्या घरी ते सगळेजण वाट बघत असतात आणि कुणालाही कॉल लागत नाही. तर प्रिया बाहेरून येते आणि बाजूला थांबते. नागराज आतमध्ये येतो आणि नागराज थोडा खोकतो. नंतर म्हणतो की काही झालंय का, एवढे का पॅनिक झालात? त्याच्याकडे सगळेजण दुर्लक्ष करतात, त्याला कुणीही काही सांगत नाही आणि नजर चुकवतात. इकडे प्रिया त्याला खुणवते आणि त्याला जवळ बोलवून घेते. तो पाणी पिण्यासाठी जातो आणि प्रिया त्याला म्हणते, तुम्ही एवढे शांत कसे आहात? आज काय झालं माहिती आहे का? हळदी कुंकातून सायली आणि अर्जुन बाहेर गेलेले आहेत कुणालाही काहीही न सांगता आणि अजून सुद्धा आलेले नाहीत. इकडे पूर्णाजी म्हणत असते, काय हे मुलं सांगून तर जायचं, किती जीवाला घोर लावून गेलेत. नंतर नागराजला पण खूपच भीती वाटते आणि तो बाहेर जातो त्या गुंडांना कॉल वगैरे करायला, पण ते गुंड बेशुद्ध अवस्थेत पडलेले असतात, त्यामुळे त्याचा कॉल ते उचलतच नाही आणि त्याचा कॉलही लागत नाही. नंतर नागराज म्हणतो, ए तू चुप ग, असं काहीही नसेल, ते गेले असतील त्यांच्या कामानिमित्त बाहेर, त्यांचं असतात ना खूप केसेस असतात त्यांच्याकडे. इकडे तन्वी म्हणते, तुम्हाला काहीच कळत नाहीये, बघा आल्याच्या नंतर काय मोठा धमाका घेऊन येतात ते. आणि नागराजला पण खूपच भीती वाटायला लागते की आता खरंच तर यांना कळणार नाही ना, का हे सुमनलाच शोधायला गेले आहेत, असा त्याच्या मनामध्ये विचार येत असतात. नंतर सुभेदारांच्या घरी चर्चा सुरू असते. विमल म्हणते, हे बघा आले दोघं. आणि तिकडे सायली आणि अर्जुन दारा दारासमोर आलेले आहेत. इकडे सगळेजण त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की काय, कुठे गेला होतात तुम्ही दोघे आणि कुणालाही न सांगता, आणि तुम्ही इतके खुश का दिसतायत? अर्जुन म्हणतो काही नाही, आणि ते कुणी कुणालाही काहीही बोलत नाही आणि लगेच दोघेजण बाजूला होतात.
दोघेजण बाजूला झाल्याच्या नंतर सुमन सगळ्यांना दिसते. सगळ्यांना खूप आनंद होतो. प्रतिमा म्हणत असते, अगं मला तर तुझ्या काळजीने मी खूप रडायची की काय झालं असेल माझ्या सुमनसोबत, माझी सुमन का सापडली नाहीये. पूर्णाजीला पण खूपच आनंद होतो. एकमेकांच्या गळ्यामध्ये पडतात आणि प्रतिमा खूप रडत असते आणि तिला म्हणते, चल बरं आपण आधी घरामध्ये जाऊन बसूया. आणि ते तिला घरामध्ये घेऊन जातात. नंतर सगळेजण तिला विचारत असतात नेमकं काय झालं होतं. सायली आणि अर्जुन म्हणतात, काकू काहीही सांगण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये, आपण याच्यावर नंतर डिस्कस करूया. त्यामुळे सगळेजण शांत बसतात. पण रविराज म्हणतो, तुम्ही नेमके गेला कुठे होतात आणि सुमन कुठे सापडली तुम्हाला? सुमनच्या दिसण्यावरून तर असं कळतंय की सुमन किडनॅप झाली होती, पण नेमकं कुठे आणि कुणी केलंय हे सगळं? अर्जुन म्हणतो, नागराज काका. नागराजच्या तोंडचं अगदी पाणीच पळालंय आणि त्याला कळतच नाहीये की याला माझं नाव कुणी सांगितलं असेल आणि तो खूपच घाबरतो. इकडे सुमनही त्याच्याकडे बघत असते, पण नंतर सगळेजण त्याच्याकडे बघतात आणि सगळ्यांना हे खरं पण वाटतं की त्यांनीच केलं असेल का, कारण त्यांनी पहिले सुमनवर हात उचलला होता. बघा ना प्रेक्षकांनो, हे इतकं घुमून फिरून दाखवतात ना. आणि नंतर अर्जुन म्हणतो, नागराज काका तू तिथे का थांबलाय, ये ना समोर. अरे सुमन काकू एवढ्या दिवसाने घरी आलीये, तुला आनंद नाही झाला? नागराज म्हणतो, हो झाला ना आनंद. तो म्हणतो, बरं झालं माझं नाव कशात आलं नाही. आणि रविराज म्हणतो, अरे पण तो मुद्दा राहिलाच, हे सगळं कुणी घडवून आणलं होतं? अर्जुन म्हणतो, महिपतने, दुसरं कोण? तो म्हणतो, महिपत, महिपतची सुमनपर्यंत चाल गेली आता, महिपतला सोडायला नको. आणि नागराज परत त्या गुंडांना फोन लावायला बाहेर येतो. गुंड काही फोन उचलतच नाही. याला चिंता लागते, यांना काही कळलं तर नाही ना. गुंड गुंड इकडे बेशुद्ध पडलेले आहेत आणि त्यामुळे ते त्याचा फोन घेऊ शकत नाहीये. नंतर नागराज खूप विचार करत असतो, हे पंटर गुंड मी यांना पैसे दिले नाही म्हणून पळून बिळून गेले की काय, पण यांना तर मी सोडणारच नाही असा विचार तो करत असतो. इकडे रविराज परत कॉलवर बोलत असतो आणि तो इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो, पण सांगतच असतो, पण अर्जुन आणि सायली त्यांना थांबवतात आणि म्हणतात, आत्ता सध्या काही कुणाला काहीच सांगू नका, कारण ना महिपतविषयी आपल्याला अजून काही पुरावे गोळा करावे लागतील आणि नंतरच आपण त्याबद्दल बोलूया.
इकडे नागराज लगेच सुमनकडे जातो आणि म्हणतो, काय ग सुमन, कुठे गेली होती तू? मला तर विश्वासच बसत नाहीये. आणि एवढं रडण्याचं नाटक करतो ना प्रेक्षकांनो, खूपच. आणि म्हणतो, तू नव्हती तर माझ्या घशाखाली घासही जात नव्हता, मला खूपच असह्य अशा वेदना होत होत्या आणि मी एवढा ढसाढसा रडत होतो ना. प्रेक्षकांना ढसाढसाच्या ऐवजी कसलाच रड रडत नव्हता आणि किती नौटंकी, किती नाटकं करतोय, अगदी ॲक्टर असल्यासारखं शोभतोय बरं का. पण याचं अर्जुन आणि सायलीला सगळं समजलेलं असल्यामुळे या दोघांना असं वाटत असतं याच्या जाऊन ना दोन कानाखाली देऊन यावं, पण ते सध्या काहीच करू शकत नाही, कारण त्यांच्याजवळ नागराजबद्दल कुठलेही पुरावे नाहीये. आणि आता नवीन प्रोमो आला आहे, त्यांनी त्यामध्ये सांगितलंय पण त्यांनी महिपतच्या घ घराची परमिशन काढलेली आहे की ते लिगली चेक करू शकतात म्हणून, आणि त्यांना तिथे पुरावा पण सापडलाय, नागराजच्या नावाची साईन वगैरे, एन के म्हणून, नागराज किर्लेकर. तर सायली त्याचं नावही घेते आणि इन्स्पेक्टर साहेबांना सगळ्यांना धक्काच बसतो की खरंच हे नागराजने केलं असेल. नागराज इकडे खूप रड नाटक करत असतो, तेवढ्यातच अर्जुन त्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, काका बरं उठ आता, खूप झालं आता, जाऊ दे, आलाय ना आता सुमन काकू. नागराज म्हणत असतो, अरे पण किती दिवस झाले माझी सुमन माझ्याजवळ नव्हती, मला खूपच घाबरायला होत होतं. एवढं नाटकं अर्जुनला लगेच लक्षात येतात. अर्जुन म्हणतो, जाऊ दे नागराज काका, आता तू बाजूला हो. आणि तो सुमनला खाली बसून म्हणत असतो की सुमन आत्ता जशी शहाण्यासारखी वागली ना, माझं नाव कुणासमोर घेतलं नाही ना, इथून पुढे पण तशी शहाण्यासारखी वाग, नाहीतर तुझं काय होईल ना ते मी तुला आता सांगू शकत नाही. आणि इकडे सुमनला खूपच घाबरायला होतं, तो तिच्या जवळ बसलेला असतो, त्यामुळे तिला वाटतं हा इतका दुष्ट माणूस माझा नवरा कशाला झाला असेल, याने मला किती त्रास दिलाय, या सगळ्यांचा ती विचारच करत असते. नंतर विमल म्हणते, सुमन वहिनी तुम्ही काळजी करू नका, आता तुमच्यासोबत ही पूर्ण फॅमिली आहे, त्यामुळे तुम्ही निवांत बसा. अस्मिताला त्यांना सगळ्यांना चिंता लागून असते की सुमन काकूचे एवढे हाल कुणी केले असेल आणि का महिपतचा असा कोणता राग होता सुमन काकूंवर की त्याने सुमन काकूला किडनॅप केलं. इकडे अर्जुन म्हणतो, नागराज काका हे सगळं जाऊ दे, पण तुझ्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कसा आला आहे? परत नागराजच्या तोंडचं पाणीच पळालंय की आता हा कोणता व्हिडिओ असेल. आणि भूमीने त्याला तो व्हिडिओ सेंड केला आहे की ज्यामध्ये सुमन किडनॅप केलेली आहे आणि तिचा व्हिडिओ नागराजने काढलेला होता.
तो व्हिडिओ अर्जुन नागराजला दाखवतो. नागराजच्या परत तोंडचं पाणीच पळालंय आता की आता काय हे, मला वाटलं होतं मी सगळं सुटलो यामधून, पण अर्जुनने तर परत माझ्यासमोर हा पुरावा आणलाय, आता काय? आणि तो तिथून कुठेही जाऊही शकत नाही आणि काही करूही शकत नाही. आता तो व्हिडिओ रविराजने जर बघितला तर नागराजच्या कानाखाली तर तिथेच बसणार, पण त्याची त्यामधून सुटकाही होणार नाही. रविराज त्याला डायरेक्ट इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करून अटक करायला सांगतील. प्रतिमा म्हणत असते, ते सगळं जाऊ द्या बरं सुमन, तू पहिले चल बरं, आराम कर. अर्जुन नागराजची झडतीच घेत असतो, बघत असतो की नागराजला आता काय वाटतंय आणि काय नाही. नागराजचा चेहरा अगदी विचित्र झालेला असतो. आता पुढील भागामध्ये खूपच रंजक ठरणार आहे की नागराजचं सत्य हे कसे उघड करतील आणि नागराजला अटक कधी होईल याची सगळ्याच प्रेक्षकांना खूपच उत्सुकता लागलेली आहे. त्यामुळे पुढील भाग बघायला विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, तुम्ही व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईबच करत नाहीये, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.